तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण कमळगट्टा माळेचे फायदे, महत्व, लक्ष्मीला आकर्षित करते कमळगट्टा, माळेवर कोणता कोणता मंत्रजाप करावा, जर माळ खराब झाली तर माळेचं काय करावं. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना shree Swami Samarth. तर बघा, कमळगट्ट्याची माळ आपल्या घरामध्ये असायलाच हवी आणि कमळगट्ट्याची माळ ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि आपण कमळगट्ट्याची माळ घरामध्ये का असायला हवी आपण ते सुद्धा आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. कारण बघा, एखाद्या व्यक्तीने सांगितलं किंवा एखाद्या व्यक्तीने ती माळ घेतली म्हणून घ्यायची का, किंवा घ्यायची म्हणून घ्यायची आणि आपल्या घरात असायला हवी म्हणून असायला हवी का, तर नाही. पण आपल्याला सुद्धा कमळगट्ट्याच्या माळेबद्दलची माहिती मात्र असल्याशिवाय चालणार नाही. तर आपल्याला सुद्धा सेवेमध्ये आनंद निर्माण होतो. जर आपल्याला त्या म्हणजे मग कमळगट्ट्याच्या माळेची माहिती असेल तर सेवा करायला आनंद वाटेल, आपल्याला सुद्धा जास्ती सेवा करू वाटेल आणि आपल्या घरामध्ये आपल्याला वाटेल का ती असायलाच हवी. तर बघा, आपल्याला सर्वांनाच माहिती का माता लक्ष्मी ही चंचल आहे. आज आहे उद्या नाही, ती आपल्याकडे असावी, तिथे निरंतर वास तिने करावा म्हणून यासाठी आपण विविध उपाय, सेवा सगळं काही तिच्यासाठी करत असतो. पण आज आपण बघणार आहोत का कमळगट्ट्याच्या माळीचं नेमकं महत्व काय आहे, का आपल्याला नेमकी कोणीतरी सांगतं म्हणून आपण कमळगट्ट्याची माळ ठेवायला पाहिजे किंवा घरात असायला हवी. आणि बघा, श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची. पण आता श्रीयंत्र म्हणजे नेमकं काय, तर श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं ते आसन आहे. श्रीयंत्र म्हणजे जेव्हा आपण आपल्या घरामध्ये ठेवतो एखादा शुभ दिवस, दसरा, दिवाळी किंवा कोजागिरी पौर्णिमा, नवरात्र, चैत्र महिना अशा या शुभ दिवसात आपण लक्ष्मीला कमळाचं फुल अर्पण करत असतो. जर आपल्या घरी श्रीयंत्र असेल किंवा लक्ष्मीचा जरी फोटो असेल तरी कधी कधी असं होतं का आपल्याला कमळाचं फुल अर्पण करणं जमत नाही किंवा आपल्याकडे नसतं, आपल्याला त्यावेळी मिळत सुद्धा नाही. म्हणून त्याच पद्धतीने माता लक्ष्मी ही कमळातून उगवलेली आहे, कमळातून तिचा वास आहे, कमळा तिचं स्थान आहे, म्हणून तिला कमळाचं फुल अतिशय जास्त प्रिय आहे. म्हणून कमळगट्टा म्हणजेच काय, तर कमळाचं बीज. जी माळ 108 मण्यांची असते. कमळाच्या बियांमधून ही माळ बनवली जाते, जी की तुम्हाला मी लास्टमध्ये माझ्या देवघरात दाखवलेली आहे. ह्या माळेचं अनन्यसाधारण महत्व आहे. स्त्रीयंत्रावर रोज तुम्ही एक कमळाचं फुल अर्पण करू शकत नाही, म्हणून 108 मण्यांची कमळाची आपण कसे अर्पण करणार? 108 फुलं आपल्याला अर्पण करणं जमणार नाही किंवा 1001 फुलं सुद्धा अर्पण केली जातात, ती म्हणजे माता लक्ष्मीला. जर तुम्हाला माता लक्ष्मीला आकर्षित करायचं असेल, तिचा आशीर्वाद लवकरात लवकर प्राप्त करायचा असेल तर जेव्हा स्त्रीयंत्राची पूजा होते तेव्हा तुम्ही 1008 कमळाची फुलं माता लक्ष्मीला अर्पण केली जातात. म्हणून आपण एवढं नाही करू शकत, म्हणून कमळगट्ट्याची माळ आपण स्त्रीयंत्रावर ठेवत असतो, जेणेकरून आपल्याकडनं स्त्रीयंत्रावर 108 कमळ अर्पण होतील. तर बघा, ह्या मागील भाव सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, श्रद्धा सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर आपल्याकडनं स्त्रीयंत्रावर 108 कमळ अर्पण होतील, त्यासाठी आपण 108 मण्यांची माळ स्त्रीयंत्रावर ठेवत असतो, कारण ते त्याचं बीज असतं. म्हणून आपल्याला केंद्रात सुद्धा सांगितलं जातं का श्रीयंत्रावर कमळाचं बी ठेवायचं. तुमच्याकडे स्त्रीयंत्र असेल आणि कमळगट्ट्याची माळ नसेल तर आवर्जून घ्या. या दिवाळीच्या खरेदीमध्ये ही कमळगट्ट्याची माळ येत्या दिवाळीला खरेदी करा. किंवा तुमची जर माळ खराब झाली असेल किंवा एखाद्याची माळ तुटली असेल तर मणी चांगले असतील तर ती तुम्ही माळ नवीन बनवू शकता किंवा नवीन दोऱ्यामध्ये ओढू शकता, गाठून घेऊ शकता. किंवा विकत घ्यायची असेल तर आपल्या जवळील केंद्रामध्ये तुम्हाला सुद्धा मिळून जाईल. कारण एखाद्या दुकानातून कमळगट्ट्याची माळ मला तरी घेणं योग्य वाटत नाही, कारण ती ओरिजिनल आहे का हे समोरचा कधीच सांगणार नाही. पण तुम्ही जर केंद्रातून कमळगट्ट्याची माळ विकत घेतली तर नक्कीच ती तुम्हाला ओरिजिनल मिळेल आणि ती कमळाचंच बी तुम्हाला देतील. कारण आपल्या केंद्रामध्ये ज्या काही वस्तू बनवल्या जातात किंवा ज्या काही विक्री वस्तू केल्या जातात आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून, त्या अगदी ओरिजिनल असतात. म्हणून कमळगट्ट्याची माळ एखाद्या मंगळवार, शुक्रवार किंवा बुधवार किंवा एखाद्या शुभ दिवशी तुम्ही कमळगट्ट्याची माळ घेऊ शकता. कमळगट्ट्याची माळ घरी आणल्यावर संध्याकाळी देवाजवळ बसून छान तुपाचा दिवा लावावा आणि जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो तेव्हा सुद्धा आपण तुपाचाच दिवा म्हणजे आपल्या देवाजवळ लावत असतो. आणि एखाद्या तांब्याच्या ताम्हणामध्ये ही कमळगट्ट्याची माळ तुम्हाला ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही विकत आणता तेव्हा ती तुम्हाला 108 मण्यांची मिळते किंवा 21 मण्यांची सुद्धा मिळते, 41 मण्यांची मिळते. आता आमच्याकडे आधी 108 मण्यांची होती, नंतर जेव्हा आम्ही श्रीचक्र राजयंत्र विकत घेतले तेव्हा आमच्याकडे फक्त आता 21-21 मण्यांची माळ आहे, जी की आम्हाला सुद्धा केंद्रातूनच त्या यंत्रावर मिळालेली आहे. त्यानंतर माळ एका शुद्ध तुपाने बुडवून छान स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
त्यानंतर त्या माळेवर हळद, कुंकू, शुद्ध पाण्याने आधी तिला धुवून घ्यायची, छान स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर त्या माळेवर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप अर्पण करायचा. एखादं फूल जर तुमच्याकडे असेल तर अर्पण करावं आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करावी का हे माता लक्ष्मी, कारण बघा ही माळ मणी कमळात असतात आणि म्हणून ते माता लक्ष्मीला आकर्षित करतात. ही माळ माता लक्ष्मीला आकर्षित करते, पैसा खेचून आणते, म्हणून माता लक्ष्मीला खेचून आणते. आकर्षण माता लक्ष्मीचं हे आकर्षण करत असतं. ज्याप्रमाणे माता लक्ष्मी स्त्रीयंत्राचं आसन आहे, माता लक्ष्मीचं स्त्रीयंत्र आसन आहे, त्याचप्रमाणे कमळगट्ट्याची माळ आहे, म्हणून ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करावी का माता लक्ष्मी माझ्या घरात तुझा निरंतर वास असू दे आणि नेहमी माझं घर हे नेहमी आनंदाने आणि वैभवाने भरू दे. त्या दिवशी रात्री प्रार्थना करून झाल्यानंतर कमळगट्ट्याची माळ खराब होऊ नये म्हणून तुम्हाला आता एक उपाय करायचा आहे. कारण कधी कधी तिला बुरशी सुद्धा लागते, कारण साहजिक गोष्ट आहे, मणी कधी ना कधी खराब होतीलच, म्हणून तुम्हाला ती खराब होऊ नये म्हणून सुरुवातीलाच हा एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तिला शुद्ध गाईच्या तुपामध्ये त्या माळेला बुडवून प्रत्येक मण्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तिला ठेवून द्यायची आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी ती माळ स्वच्छ पाण्याने, फक्त पाण्याने धुवून घ्यायची आहे. अगदी साबण, शॅम्पू असं काहीही लावायचं नाहीये, कारण ह्या सगळ्या वस्तूंमध्ये म्हणजे सर्व काही खराबी असते, म्हणून आपण साबण, शॅम्पू अजिबात लावायचे नाही. तर देवाला फक्त शुद्ध पाण्याने तुम्हाला तिला धुवून घ्यायचे आहे, छान पुसून घ्यायचे आहे, देवघरात स्थापन करायचे आहे. कारण माता लक्ष्मीला गाईचं तूप सुद्धा तितकंच, शुद्ध गाईचं तूप सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा, कमळगट्ट्याच्या माळेवर आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तेच आपण आता बघणार आहोत. तर कमळगट्ट्याच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र हे मंत्र तुम्हाला माळेवर जप करायचे असतात. तुम्हाला दिवसभरामध्ये एक वेळा जरी तुम्ही सकाळी देवपूजा करताना जरी या माळेवर जप केला तरी ती माळ अजूनच शुद्ध होते आणि तुम्हाला त्याचे अजूनच फायदे बघायला मिळतात. हे जर मंत्र विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र जर या माळेवर जप केले तर त्याचा प्रभाव खूप जास्त पटीने तुम्हाला मिळेल. म्हणून दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सर्वांनीच लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र घ्या आणि कमळगट्ट्याची माळ मात्र आवर्जून घ्या, कारण लक्ष्मीला आकर्षित करतो हा कमळगट्टा. जिथे जिथे स्त्रीयंत्र कमळगट्टा किंवा स्त्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे, त्याच पद्धतीने माता लक्ष्मी कमळात आहे, म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये स्त्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. जिथे जिथे स्त्रीयंत्र आणि कमळगट्टा तिथे मात्र माता लक्ष्मीचा वास हा निरंतर राहत असतो, अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये.
किंवा एखाद्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर कमळगट्ट्याची माळ तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा ठेवू शकता, कारण खूप अनुभव सिद्धी हा उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. कारण या माळेवर तुम्ही मंत्रजाप करू शकतात, कारण या कमळाच्या माळेवर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या उच्च कोटीच्या सेवा करू शकतात. म्हणून ह्या दिवाळीला नक्की श्रीयंत्र घरी आणा आणि कमळगट्ट्याची माळ सुद्धा आवर्जून घेऊन या. बघा, तर मी सुद्धा इथे आता माझं जे काही आरोग्य यंत्र आहे त्याच्या शेजारी श्रीयंत्र ठेवलेलं आहे, त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ आहे आणि त्याच्यावर पांढरं फुल अर्पण केलेलं आहे. आता बघा, जर आपल्याला नेहमी नेहमी कमळाचं फुल मिळेलच असं नाही, पण आपल्याला गुलाबाचं फुल आवर्जून मिळतं किंवा पांढऱ्या कलरचं फुल आवर्जून मिळतं, म्हणून ते तुम्ही दररोजच्या देवपूजेमध्ये अर्पण करावं. एखाद्या विशिष्ट दिवशी तुम्ही कमळाचं फुल अर्पण करावं, ते सुद्धा कमळाचं फुल अर्पण करावं, गुलाबाचं अर्पण करावं, ते सुद्धा माता लक्ष्मीला तेवढंच प्रिय आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान Daily vlogs तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरून बघायला मिळतील. आणि येणाऱ्या दिवाळीपर्यंत माता लक्ष्मीचा आसन म्हणजे श्रीयंत्र नक्की आवर्जून घ्या. तर आजच्यासाठी एवढाच, पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth.